आईच्या गावाला नाशिकला आम्ही अधूनमधून येतच असतो. पण अधूनमधून येत असताना आम्हाला टॉयलेटचा खूप प्रॉब्लेम व्हायचा. आमच्याकडे टॉयलेट नव्हतं आणि मग मामाच्या मुलांचे टॉयलेट आहे. हा एक आहे, तो तिकडे दुसरा आहे ग्रीन. पण मग रात्री बेरात्री निघायचं, कसली तरी प्राण्यांची भीती, बिबट्या कधी येईल सांग सांगता येणार नाही. त्याच्यामुळे आम्ही हे टॉयलेट बसवून घेतलं. पावसाने ओटासुद्धा एकदम वाहून गेला होता, खड्डा पडलेला. आम्ही नवीन हे ओटा बनवला आणि ओट्यावर मग आम्ही मुंबईला गेल्यानंतर ओट्यावर लहान मुलं खेळतील, मग काही दगडधोंड्यांनी ओटे फुटतील, खेळतात ना असं ठोकठोक करतात. त्याच्या सेफ्टी, आमच्या सेफ्टीसाठी आम्ही हे जाळी लावून घेतलेली आहे. जाळी लावली की काही भीती नाही. गेटला कुलूप लावलं की मुंबईला जायला बरं आम्हाला. लांबून दाखवते. ही रेती उरलेली आहे, हे दगडं विकलेली उरलेली आहे. आमच्या मामाच्या मुलांनी हे विकत घेतलेलं आहे. हे असं आम्ही गेट बनवलेलं आहे, म्हणजे सेफ्टी. आणि इथे पण जागा आहे, टॉयलेटच्या मागे पण एवढी जागा उरलेली आहे. त्याचं बघू तिथे काय बसा उठायला काम येईल. हे आमचं लाईटचं मीटर आहे. इथे सुद्धा आमची जागा आहे. चार रूम होतील एवढी जागा आहे. का इथे सामान ठेवल्यामुळे ती जागा अपुरी वाटते, पण मोठे चार चार रूम होणार इथे. तर ही आम्हाला नको आहे, तर आम्ही माझ्या नातेवाईकांना विकून टाकलेली आहे. तर असं आम्ही सुंदर गेट बनवलं आहे आमच्या सेफ्टीसाठी. आता वर पत्रे पण लावायचेत, पण पत्रे आम्ही लावलेले नाही आहेत, कारण सूर्यप्रकाश आमचं पूर्वेला घर असल्यामुळे सूर्यप्रकाश आमच्या घरामध्ये येणार नाही पत्रे लावल्यामुळे. तर मी पत्रे लावणार नाही, पुढे मागे लावून घेता येईल, बघूया. धुणं भांडी व्हायचं आहे आमचं अजून, धुणं भांडी व्हायचं आहे दुपारी दुपारी. तर असं आहे आमचं खेडेगाव माझ्या आईचं. हे पपयांची झाडं मेन म्हणजे गेटनी आम्हाला खूप सुरक्षित वाटतं एकदम. Okay, bye.